ठाणे कोपरी येथील विसर्जन घाट येथे पोहायला उतरलेला इसम बुडाला. पावसाचे दिवस आहेत, नदी नाले ओसंडून वाहत आहेत, हौशी लोक पावसाचा आनंद लुटण्यासाठी बाहेर पडतात, धबधबे, ओसंडून वाहणारी तलाव यामध्ये पावसाच्या पाण्याचा आनंद घेताना दिसतात, पण यामध्ये पाण्याचा अंदाज न आल्यामुळे वाहून जाण्यासारख्या दुर्दैवी घटना घडतात. गेल्याच महिन्यात एक कुटुंब पाण्यात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली होती. प्रशासनाने कितीही रोख लावला तरी अशा घटना घडतच असतात. आज दुपारी 1:16 दरम्यान ठाण्यातील कोपरी येथील विसर्जन घाटावर पाण्याने भरलेल्या खाडीत चेतन प्रजापती नावाचा 35 वर्षाचा इसम पोहण्यासाठी उतरला. पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे तो पाण्यात बुडाला. त्याचा शोध घेण्यासाठी कोपरी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान उपस्थित होते. या ठिकाणी खासगी दोन बोटीच्या साहाय्याने हे बुडालेल्या व्यक्तीचा शोध घेण्यात येत होता, पण त्या व्यक्तीचा शोध लागत नव्हता.